नमस्कार मी राकेश कंबळे आपण इंदापूर टाइम्स न्यूज आज एक महत्वाची बातमी आपण आपल्यासमोर घेऊन येत आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समृद्ध पंचायत राज अभियान महाराष्ट्रामध्ये आणलं आणि राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती या समृद्ध व्हाव्या गावाचा विकास व्हावा यासाठी एक मोठं अभियान त्यांच्या अंतर्गत राबवलं जाते आणि ती त्यांची महत्वाकांक्षा किंवा त्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे या संदर्भात आपण बावडा गावही आहोत की ते जे बावडा गाव जे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं आहे आणि जे हर्षवर्धन पाटील एकोणीस वर्ष सत्तेत राहिले मंत्रीपदावर राहिले त्यांच्या गावात आज काय परिस्थिती आहे आज ती परिस्थिती आपण सत्य परिस्थिती आपण दाखवणार आहोत आपल्यासोबत बावडा ग्रामपंचायतीच्या ग्राम, ग्राम शेविका अंबिका पावशे त्याचप्रमाणे सरपंच वल्लविता गिरमे त्याचप्रमाणे आपले माजी उपसरपंच आणि सध्याचे विद्यमान सदस्य महादेवरावजी घाडगे त्याचप्रमाणे आताचे विद्यमान सदस्य संतोष सूर्यवंशी आणि अजून काही सामाजिक कार्यकर्ते त्याचप्रमाणे सो आपल्या सोबत आहेत आपण या ठिकाणी आज ही गोष्ट सगळ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की बावडा हे गाव पूर्वाश्रमीपासून एक मोठं गाव मानलं जातं आणि बावडा गावामध्ये जे परिसर आहे साधारण या गावाची लोकसंख्या वीस ते बावीस हजार असताना सुद्धा या गावामध्ये वारंवार ग्रामसभा झालेल्या असताना ग्रामपंचायतीच्या वतीनं जे काय दौंडी दिली जाते या दौंडीच्या माध्यमातून लोकांना तो मेसेज पोचला जातो आपण ग्रामसभेला उपस्थित राहा आणि ग्रामसभेला उपस्थित राहत असताना ती वारंवार ग्रामसभा ही तौकूक करावी लागते आपण हाच प्रश्न घेऊन आज जनतेसमोर आलेला होता आणि याची पोलखोल आज आपण नक्की करणार आहे आपण या सर्वांना विचारणार आहे की आज ही ग्रामसभा होत असताना ही आज ग्रामसभा आज पण ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि आजची पण ग्रामसभा तहकूब झाली या तहकूब ग्रामसभा तहकूब होण्याचं कारण काय मॅडम नमस्ते, नमस्ते। आपलं जे बावडा गाव आहे याच्यामध्ये नेहमी ग्रामसभा होत असतात मुख्यमंत्र्याचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प पंचायतराज समृद्ध पंचायतराज हे आपल्या गावाला लागू पडतं आणि नेहमी ह्या गावामध्ये वेगवेगळ्या वे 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 विकास कामांच्या योजनांसाठी किंवा त्या योजना लोकांना माहीत होण्यासाठी आपण लोकांपर्यंत मेसेज पोहोचत असतात पण वारंवार ग्रामसभा हे तहकूब होतात तहकूब होण्याचं कारण काय आणि आजची ग्रामसभा ही कोणत्या विषयावर आधारित होती नमस्कार आजची ग्रामसभा ही आपण आमचं गाव आमचा विकास आराखडा आणि लेबर बजेट महाराष्ट्र रोजगार हमीनं धाराचं जे नवीन लेबर बजेटचे नियम काढले आहेत ते नियम सांगून त्याचं आपण बजेट बनवण्यासाठी आपण आजची ग्रामसभा आयोजित केली होती तसेच आमचं गाव आमचं विकास आराखड्याचं पण आराखडा बनवण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली होती आपण नियमाप्रमाणे अजिंठा काढून सर्वांना अजिंठा दिला होता तसेच ग्रामपंचायतीमार्फत दौंडी ही गावात देण्यात आली होती तर लोकांनी न येण्याचं कारण लोकांकडेच असणार ना माझं काम तर मी केलंय अजिंठा देण्याचा दौंडी देण्याचं पण माझं असं मत आहे की लोकांनी यायला पाहिजे ग्रामसभेला जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत आम्हाला तुमचे प्रश्न समजणार नाहीत आणि तुम्ही सर्वांनी मिळून जर व्यवस्थित पंचायतीला सहकार्य केलं तर एक चांगला आदर्श आराखडा तयार होऊ शकतो की ज्याने आपण आपल्या गावचा विकास करू शकतो आणि यासाठी लोकांनी ग्रामसभेला येणं आवश्यकच आहे राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो समृद्ध पंचायत राज हा विकास आराखडा आहे किंवा त्याच्यामध्ये सगळी गावं समृद्ध हवी योजना काढली की सवलतीवर तुम्ही करा जे कर असतील पाणीपट्टी असेल घरपट्टी असेल तर त्या माध्यमातून तुम्हाला किती प्रतिसाद मिळतो गावातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत शासन शासन निर्णय आहे की तुमची जी दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी आहे ती पूर्ण भरायची पण त्याच्याबरोबर वर चालू वर्षीची बाकी मात चालू वर्षीची बाकी पूर्ण भरायची आणि थकबाकीवर पन्नास टक्के सुट आहे आपण गावामधून दौंडी टाईप फिरवलं परत एक क्लिप तयार केली ती क्लिप वरून पण लोकांना मेसेज दिले आपल्या घंटाघाडी बरोबर आपण दौंडी दिली की बाबा पन्नास टक्के सवलत आहे तुम्ही भरा परंतु आपल्या गावामध्ये सहकार्याची भूमिकाच नाही जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस हजार रुपये फक्त वसूल झालेला आहे आपला एक महिना झाला आपण हे करतोय आपण गावमध्ये फ्लेक्स लावल्यात प्लस माझा कर्मचारी वसुली क्लार्क दीक्षित म्हणून आहेत ते स्वतः प्रत्येक पॉम्प्लेट वर जे जे जास्त थकबाकीदार आहेत त्यांचं नाव टाकून त्यांची एकूण रक्कम टाकून पन्नास टक्के ना किती रक्कम येते हे सुद्धा लिहून त्यांच्या घरोघर पोच केलेला आहे तरी के सुद्धा आपल्याला या योजनेला पंचायतीला प्रतिसाद नाही आपल्यासोबत ग्रामपंचायतीच्या गिरमेत आपण त्यांना विचारणार आहोत तुम्ही तुम्ही निवडून आल्या आले। पहिल्यांदा पाच नंबर वॉर्ड मध्ये घन कचऱ्याचं किंवा पहिलं एक प्रयोजन केलं होतं तिथं तुम्ही धडक्यानं एक काम चालू केलं होतं तुमच्या लक्षात असल पण आज आज सुद्धा बावडा गावाची बकाल अवस्था आहे कशामुळे काय लोकांमुळेच अशा अवस्था झालेल्या लोकांनी जरा त्याचं गांभीर्य घ्या जशी आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवली आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता ठेवली तर त्याच आपल्यालाच उपयोग होईल कोणाला आजारी पडण्याची नंतर कोणता त्रास होण्याची गरज पडणार नाही जर आपली आणि आपल्या घराची पाणी असेल आरोग्य असेल याची आपण जर काळजी घेतली तर कशाला असा म्हणजे असे वेळच येणार आता ग्रामसभा वारंवार तोकूब होत आहेत तौकूब झाल्यानंतर तहकूब झाल्यानंतर जी तुम्ही ग्रामसभा घेता त्या ग्रामसभेला कोरम लागत नाही अशी परिस्थिती आहे मग त्याच्यामध्ये सत्ताधारी की त्यांचा काय मुद्दा आहे ते मारून नेतात अशी अशी परिस्थिती आहे सध्या म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आता तालुक्यामध्ये बावडा ही ग्रामपंचायत मोठी आहे माझी मंत्री हर्षवर्धन पाटलांचं हे गाव आहे आणि ह्या ह्या गावामध्ये विकास तेवढा झाला आहे का आता बहुतांश ठिकाणी बहुतांश ठिकाणी तुम्ही साफसफाई स्वच्छता जी तुम्ही करता पालखी वेळेस किंवा इतर वेळेस पण आता तुम्ही जरा फिरून बघा कि चौका चौकाने चावका लोक उघड्यावर लघवीला बसताय बसता तर तशी तुम्ही पाहणी केली के का किंवा करणार आहे का केलेली आहे करणार पण आहे इथून पुढे ते चालूच राहणार आहे जे उघड्यावर बाबा शौच करतात किंवा लघुला बसतात त्यांच्या तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का हो हो करणार ठीक आहे आपल्यासोबत बावडा ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आणि ज्यांचा प्रदीर्घ प्रदीर्घ काळ या ग्रामपंचायतीच्या सत्ता कारणात गेलेला आहे आणि सध्याचे विद्यमान सदस्य माधेराव गाडगे आपल्या सोबत आहेत अं भाऊ तुम्ही सांगा कि जे आता हे ग्रामसभा होत आहे आणि ग्रामसभा वारंवार तहकूब होत आहेत त्या ग्रामसभेला एकशे दहा कोरम आवश्यक असं बोललं जातं बावीस हजार लोकसंख्येचं गाव आहे एकशे दहा कोरम का पूर्ण होत नाही काय कारण असत आता लोकांचा ग्रामपंचायतवर विश्वास नाही असं तरी एक म्हणावं लागल कारण लोकांची कामं होत नाहीत अशी बाहेर चर्चा आहे लोकांची आता मागाशी सुद्धा आम्ही इथं बाहेर थांबलो होतो ना तर काय करायचं ग्राम ग्रामसभेला काय उपयोगच होत नाही ग्रामसभेला गेलं तरी कामं होत नाहीत आपली असं त्यांच्या बोलण्यात एकंदरीत येतंय आता ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या पद्धतीने काम करते पण लोकांच्या अपेक्षेप्रमाणे होत नाही असा त्याचा अर्थ आहे त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात त्यामुळे इथं वीस हजार बावीस हजार लोकसंख्येच्या गावात साधा शंभर लोक कोरम व्हायला सुद्धा गोळा होत नाहीत आता माजी तो मंत्री त्यांच्या भाषणात वेळोवेळी म्हणतात या गावामध्ये सत्तावीस सत्तावीस प्रकारच्या जातीची लोक राहतात मग त्या जातीतली जा किती लोक किंवा त्या जातीतली किती प्रतिनिधी या ठिकाणी ग्रामसभेला उपस्थित असतात असं तुम्हाला वाटतं अहो फक्त ठराविक बघितलं नाही पन्नास लोक जे आहेत ना ते प्रत्येक ग्रामसभेला तेच पन्नास लोक आहेत एक्कावन्नावस्त दुसरा कोणी ते राहत गावातला येत नाही अशी परिस्थिती ह्या ग्रामसभेची आहे गा गावाची वास्तविक आता गावच्या गावच्या प्रमुखानं जर पुढे व्यवस्थित चाललं ना घरातल्या कुटुंब प्रमुखानं घर व्यवस्थित चालल्यानंतर कसं घर व्यवस्थित चालतंय तसं गावच्या सुद्धा प्रमुखांनी व्यवस्थित गावात कारभार हाकल्यानंतर लोक मग येणारच ना कारभार आपल्या ऐक ऐकलं जाते गावाचा विकास होतोय ही जर असं लोकांना वाटलं तर लोक हे काम ह्याला येणार आपण जाऊन उपयोग होत नाही आप आपलं कोणी ऐकत नाही काय बोललं तरी उपयोग होत नाही ह्या भावना झाली लोकांची त्यामुळे लोक कोणी ग्रामसभेला येत नाही ये कशालाच येत नाही कशी काम केली पाहिजे ग्रामपंचायती असं तुम्हाला बघा एवढं मोठं गाव आहे चांगलं गाव आहे ह्या गावची आता मॅडमने सांगितल्याप्रमाणे एक कोट रुपये घरपट्टी थकीत आहे म्हणजे शासनाने जे आता जी आर काढलाय त्या जी आर प्रमाणे पन्नास टक्के सवलत द्यायला दिली शासनाने मग एक कोटीच्या जा जागेला पन्नास लाख रुपये वसूल व्हायला पाहिजे आता एक महिना झालं चाललंय तरी कुठे तर पस्तीस हजार रुपये माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांबरोबर तुम्ही पण काही काळ काम केले भरपूर आणि त्यांना त्यांची काय विचारधारा न पटल्यामुळे तुम्ही त्यांना सोडण्याचा निर्णय घेतला आता तुम्ही विरोधात आहे आणि हर्षवर्धन पाटील नेहमी दावा करतात की माझ्या काळात चांगला विकास झालाय गावाचा तुम्हाला वाटतं का बावडा गावाचा विकास झालाय ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून त्यांच्याच ताब्यात आहे दुसऱ्या पार्टीकडे अजून ग्रामपंचायतीत गेली नाही मग विकास झाला असला तर गाव इथं आता बसाय जागा पुरली नसते वारंवार जी ग्रामसभा तहकूब होतात मग तहकूब झालेल्या ग्रामसभेनंतर जी ग्रामसभा होते त्याच्यामध्ये कोरम ची आवश्यकता नसते असं सत्ताधाऱ्यांना नेहमी वाटतं मग ते त्यांचा मुद्दा त्याच्यामध्ये मारून नेतात असं ने तुम्हाला हो म्हणायचं आता काय करणार कोण नाही मारल्यानंतर मारूनच न्यावं लागणार ना त्यांना लोकांनी यायला पाहिजे वास्तव पता शंभर लोकांनी तरी किमान यायला पाहिजे म्हणजे कोरम झाला की सभा होईल आता ती कायद्याच्या बडगा की कोरमाबाई सभा तर खूप ठेवावं लागते जर कोरम नाही झाला तर म्हणून ती मग ढकलली जाते परत तर हे येतलेली मी सुद्धा येत नाही कोणी गावात अशी एक सुप्त चर्चा आहे मतदारांमध्ये किंवा नागरिकांमध्ये या ग्रामसभेला येऊ नये म्हणून काही बगल बच्चांना सोडलं जातं आणि ते बगल बच्चे त्या ग्रामसभेला जरी लोक आली तर त्यात विघ्न आणून तो मुद्दा खालून पाडायचा प्रयत्न करतात असं बरोबर आहे आमच्या सुद्धा कानावर हे आलेलं आहे विरोधात आहे सध्या त्यामुळे माझ्या काय समोर कोण सांगणार सांगितलं नाही पण ही चर्चा अशी कानावर आली की बाबा येतोय तसा निरोप येतोय ऐकतात त्यांनाच माहिती असेल विश्वासू कसा आपल्यासोबत संतोष सूर्यवंशी जे ग्रामपंचायत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत आपण त्यांना विचारणार आहोत ग्रामसभा वारंवार तकोबवत आहेत काय कारण असं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने जे काय करायला लागतं दौंडे द्यायचे ते दौंडे दिले सगळ्यांना अर्जंट सदस्यांना पोच करतो आणि आमचे सहकारी महादेवराव गाडगे ज्येष्ठ सहकारी आहेत आमचे ते आता म्हणले की लोक काय येत नाही तर लोकांची चर्चा आहे की आमचं काय येऊन उपयोगच होत आहे ऐकलं जात नाही मी तर म्हणतो उलट त्यांनी येऊन इथं बांधलं पाहिजे बोललं पाहिजे आम्ही लोकांना फक्त लोकांना कधी चान्स आहे ग्रामसभेत आम्ही मासिक मिटिंगला तर सर्वसामान्य लोकांना आत येऊ देत नाही तर लोकांना उलट लोकांची खरंच अडचण असेल तर लोकांनी ग्रामसभेत आलं पाहिजे ज्या अर्थी लोक येत नाहीत त्या आम्हाला असं वाटतंय की कारभार आमचा <net> व्यवस्थित चालू आहे त्यामुळे लोकांच्या तक्रारी नाही त्यामुळे लोक येत नाहीत महादेवराव आडगे म्हणले की लोक येत नाहीत किंवा काय नाही ते आता विरोधात आहेत <tun> विरोधात ते <tun> असल्यामुळे विरोधात ते बोलणं त्यांचं कर्तव्य आहे परंतु एकंदरीत गावाची परिस्थिती बघता तुम्हाला असं खरंच वाटतं की हर्षवर्धन पाटील जे दावा करतात की गावचा विकास झालाय खरंच तसा विकास झालाय शंभर टक्के मी गाव फिरून बघितलंय एकदा शंभर टक्के झालाय झाला तुमचा आहे आणि मग ग्रामसभा तहकूब झाल्यानंतर मग ग्रामसभेला माणसं काय लो, येत नाही लोक लोकांच्या अडचणी जागच्या जागेवर सुटत असते त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात जागच्या जागेला म्हणजे कशा सुटतात काय लोकांच्या गरजा काय लोकांच्या गरजा काय रस्ते स्वच्छता लोकांची ग्रामपंचायत सुविधा आहेत त्या लोकांच्या लोकांच्या तक्रारी आता लोक सामाजिक कार्यकर्ते सांगतायत किंवा त्यांच्या पण आपण बाहेर घेणार आहोत पण तक्रारी येतात त्या तक्रारींचं योग्य निरसन होत नाही किंवा माहिती अधिकार टाकले तर त्या माहिती अधिकाराचं व्यवस्थित उत्तर दिलं लोकांचं जर निरसन होत नसलं तक्रारीच तर लोकांनी आलं पाहिजे ना ग्रामसभेत आम्ही आलं पाहिजे सत्ताधारी सत्ताधारी म्हणून तुमचं काम नाही जनजागृती करणं कारण करतोय ना हर्षवर्धन पाटलांच्या सत्ता सत्ता असल्यामुळं शिक्षण संस्था त्यांच्या आहेत सोसायटी त्यांच्या आहेत त्यांच्या शिक्षण संस्था काम करणे लोक आहेत जर एखादा मुद्दा जर महात्मा गांधी तंटा अध्यक्षासारखा असला तर हजारो जनसंख्येनं लोक येतात हे पार्श्वभूमी आहे मग ग्रामसभेलाच लोक काय येतात ह्याच्या लोकांना गावातल्या बद्दल राजकारणाचा इंटरेस्ट वाटतो नाही राजकारण तर असं हा लोकशाहीचा पाय नाही लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे राजकारण राजकारण असेल तर समाजाचं पाहिजे आता आजची ग्रामसभा ही गावात मध्यवर्ती ठिकाणी प्राथमिक शाळेत घेतली तरी लोक येत नाहीत मग प्रत्येक ग्रामसभा वेगवेगळ्या मध्ये घ्यावी लागते जर वाड्यावस्थेवर घेतली तर मग कशी काय येणार इथं जर गावात आता हे महत्त्वाचं ग्रामसभा आहे म्हणून गावात घेतली तरी लोक येत नाहीत त्याला काय करणार म्हणजे तुम्हाला म्हणायचं एकंदरीत हर्षोधन पाटलांच्या माध्यमातून विकास पूर्ण झाला आता विकासाच्या योजना आणण्याची गरजच नाही आता मॅडम म्हणल्या की आम्ही जी शासनाची योजना काढली पन्नास टक्के सवलतीमध्ये घरपट्टी पाणीपट्टी भरायची पण त्या योजनेला सुद्धा लोकांनी हरताळ फासलाय त्याला कोणताही सपोर्ट आण तुम्ही तर विकास झाला मग हे कसं काय विकास तर लोक का भरत नाहीत घरपट्टी पाणीपट्टी का भरत नाही तुमचं काम नाही तुमचं जनजागृती करायचं काम नाही आम्ही जनजागृती करतो आमच्या कर्मचाऱ्यांना घरी पाठवतो लोक प्रतिसाद देत नाहीत लोकांना माहिती ना तुम्ही लोकांवर जबरदस्ती करावी लागेल जब पाणीपट्टी नाही भरली तर कनेक्शन कट करावं लागेल ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ह्या गावाला जर चांगलं वळण लावायचं असेल तर नगरपालिका महानगरपालिका हद्दीमध्ये ज्याप्रमाणे जर एखाद्यानं अतिक्रमण केलं किंवा घरपट्टी पाणीपट्टी नाही भरली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते तसं तुम्ही त्याचा का, का। मतांच्या राजकारणासाठी तुम्ही गप्पा बसणार आपण लोकांना सवलतीने भरायची परवानगी देत असतो आपण जबरदस्ती जा जास्त करत नाही आपले लोक आपल्या गावातील लोक सर्वसामान्य आहेत मजूर वर्ग जास्त आहेत त्यामुळे आपण जबरदस्ती त्यांच्यावर नाही एकंदरीत जो निधी येतो शासनाकडनं आमदार निधी खासदार निधी पंधरा वित्त आयोग काय असेल चौदा वित वीस टक्के निधी पंधरा टक्के निधी विशेष निधी डीपीडीसी निधी त्याच्यामध्ये हा निधी जो येतो ह्या निधीतून जी विकास काम होतात त्या विकास कामांच्या निधीतून जो पैसा येतो त्याचा तुम्ही पारदर्शी फलक लावत नाही असं लोकांचं म्हणणं आहे प्रत्येक ठिकाणी फलक लावलेले असतात प्रत्येक ठिकाणी फलक लावलेला असतात लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही असं समजता की गावात फलक लावले तर ते लोक काढून नेतात किंवा चोरून येतात मग तुम्हाला असं म्हणायचं का गाव गावात चोर आहेत किंवा गाव चोरी करतात असं नाही म्हणायचं आपल्या गावातल्या लोकांना आपण कसं नाव ठेवणार मग फलक तुम्ही बाकीच्या ठिकाणी फलक असतात मग बावडातच का फलक नाही फलक तर आहेत प्रत्येक ठिकाणी कामाच्या ठिकाणी जिथं काम चालू होईल तिथं तर फलक लावल्याशिवाय काम चालू होत नाही ठीक आहे तुमचं फलक आपल्या आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत छगन गायकवाड आपण त्यांना विचार आहोत की ग्रामपंचायत मध्ये पूर्ण विकास झालाय आणि आम्ही आमच्या पतीनं सगळं काम करतोय तुम्हाला असं वाटतं गावचा विकास झाला किंवा नागरिकांच्या तक्रारीचा नागरिकांच्या तक्रारीचा कुठलं निरसन होत नाही ग्रामपंचायतीकडून कुठलं जरी अर्ज ग्रामपंचायतीत ग्राम सभेच्या जर मांडलं ना तर ती कधीच ती पूर्णपणे जिथं तिथं वाचलं जायचं ना अर्जाद्वारे कधीच कुठलं काम झालेलं नाही काम काय करते ती वाचते ती वेगळं आणि जेव्हा त्यांचा त्यांचा बसून जी काम करते ना त्या पद्धतीने काम पूर्ण करते असं कुठलंच नाही आता एवढं मोठं आता जनजीवनच काम चालू आहे ना त्याचा एक काही फलक कुठं लावलेला बर कमीत कमी तेरा ते चौदा पक्षाचं काम चालू आहे तर मी त्यांनी कुठला फलक लावला नाही काय ना हे काय तरी सांगते काय फक्त ही दिशाभूल करते बरं सगळ्या गोष्टी आम्ही वारंवार करावं घालतो पण त्या पद्धतीने ग्रामसभा तो खूप सारखी होती काय कारण ग्रामपंचायतीवर विश्वास नाही ना जनतेचा बर कुठला बरं येड्यात काढते जनते ना आणि पुढं टाकतात त्याचा विषय बर आपल्यासोबत सोबत शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि ज्यांचा एक दबदबा या भागामध्ये सोबत आहेत पंडित पंडितराव पाटील आपण हा मुद्दा घेऊन आज आलोय की वारंवार एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव असताना ग्रामसभा वारंवार तहकूब होत आहेत आणि तहकूब झाल्यानंतर ह्यांच्या सोयी सत्ताधाऱ्यांच्या सोयीनं ती ग्रामसभा घेतली जाते आणि ते विषय मारून येतात असा नागरिकांचा एकंदरीत सूर आहे पण ते कोण बोलायला तयार नाही आपल्याला काय वाटतंय ग्राम सभेला लोक काय येत नाही तर ये एक साधारणपणे असं माझ मत आहे की जर आपला कारभार स्वच्छ असेल पारदर्शक असेल आदर्श असेल चांगला असेल आलेला निधी एवढा एक कोटी निधी आलेला आहे दलित सुधार वस्तूंसाठी त्याचा फलक लावला पाहिजे की बाबा हे असं असं यामध्ये याम आम्ही एक कोटी मध्ये केलेला आहे आम्हाला देखील मी एवढा लढत लढव कार्य करता असताना देखील मी तीन चार वर्ष झाला झटतो या ग्रामपंचायतीकडून निधी किती आला माहितीच्या अधिकारामध्ये पाच जणांनी आम्ही विचारलं की निधी किती आलेला आहे कसा खर्च वेलोवाट लावलेला आहे तो आम्हाला माहिती मिळाली नाही अकिलात गेलो अकिलात आमच्या सारखा निर्णय झाला पण ते परिस्थितीमध्ये सात दिवसाच्या यांना माहिती देण्यात यावी पाच कार्यकर्त्यांनी आम्ही माहिती अधिकारात विचारलो अद्यापपर्यंत माहिती देण्यात आलेली नाही लपून ठेवण्याचं गुपित ठेवण्याचं आणि त्यांच्या स्वयं स्वतःच्या स्वार्थासाठी हे चाललेलं असतं सगळं त्यामुळे पारदर्शकता नसल्यामुळे ना लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे कशाला जायचं हे जनजाटी कशाला पडायचं आपण याच्यात लोक आपलं इथं काय होतच नाही म्हणजे माजी मंत्री माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांच्या हे गाव बळी पडतंय असं म्हणायचं म्हणजे काय केलं पाहिजे आहे का आपल्याला कोण काय बोलतोय मग लगेच रिपोर्ट जातात असला प्रकार होतो आता या गावामध्ये पहिलं राष्ट्रवादी काँग्रेस आणि हर्षवर्धन पाटील यांचा पॅनल ही एकमेकांसमोर उभा टाकायची नेहमी पण त्याच पक्षाचे अशोक गोगरे यांनी हर्षवर्धन पाटलांशी मनोमेलन केलं आणि ते त्यांच्यासोबत सोबत गेले मग आता गावात विरोधक राहिला नाही आणि मग आता विरोधकाची भूमिका जी काय का राहिलेली राष्ट्रवादी आहे जे तुमच्यासारखे काही लोक आहेत ते विरोध करतायत पण तो विरोध कितपत पुढे जातोय असं वाटतं लोकांनी जर प्रतिसाद दिला आम्ही सुद्धा काय लढतो एखादा प्रश्न हातामध्ये घेऊन लढतो ग्राम विकासाचा प्रश्न असेल एवढं आम्ही लढतो की पण लोकांचा प्रतिसाद मिळाला नाही लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झाल्यामुळं आम्ही सुद्धा मग थांबतो की ज्याला त्यासाठी करायचं हे आहे त्याला त्याला काय गरज आहे का नाही हे पाहावं लागतं उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला मी आता जर जर का नेहरू भेमा सहकार साखर कारखान्याचा कर, दर जो आहे त्यासाठी आंदोलनाचं पत्र दिलं होतं की तीन हजाराच्या आत जर तुम्ही याचा दर काढला पहिली उचल माहिला जास्त आम्हाला आंदोलन करावं लागेल शेतकरी मेळावा बोलवला काय वाटत नाही काय नाही असं प्रकार झालेला आहे आता तुम्ही उजदाराचा विषय काढला की हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं की आम्ही निराभिमाला चांगला जिल्ह्यात दर दिलेला आहे कर्मयोगीला चांगला दर दिलेला आहे पण आरोप आमच्यावर विनाकारण केले जात आहेत आता आमची परिस्थिती सुधारलेली आहे आता आपल्याला चांगले दिवस आलेले आहेत आणि त्यांनी विरोधकांना पण इशारा दिलाय कर्मयोगीच्या एका कार्यक्रमात तर तुम्हाला काय म्हणायचं याच्याबद्दल बघा कसं परिस्थिती आहे कारखान्याचं पहिल्यांदा तुम्ही ही परिस्थिती दहा वेळा सांगता तुम्ही आम्ही अडचणीत आम आहे आमच्या एवढा कर्जाचा बॉजा आहे आम्ही दहा वेळा जनरल मध्ये बोलायचा प्रयत्न केला बोलू दिलं जात नाही मग एवढ्या अडचणीत असताना आत्ता कुठनं पैसे आणले एन सी डी सीचं जे कर्ज घेतलं त्याचा तपशील द्या म्हणलं आम्ही एन सी डी सीचं कर्ज घेतलं आम्ही माहितीच्या अधिकारात मागितलेलं आहे हे कर्ज जर घेतलेलं त्याचं काय केलं तुम्ही त्याचा सुद्धा उत्तर दिलेलं नाही ते सुद्धा दाबून ठेवलं असा प्रकार आहे त्यामुळं परिस्थिती अशी झालेली आहे की कर्ज काय काय करून घे एन सीडीसीतलं जे कर्ज आलेलं उचल उचललं त्यातनं पैसा काढला का काय कळत नाही आपण मूळ मूया विरूया आपला ग्रामपंचायतीचा विषय आहे ग्रामपंचायतीच्या काय योजना असतील किंवा काय ग्रामसभा असतील ते वारंवार तो खूप होत आहेत आणि एकीकडे ग्रामपंचायती सत्ताधारी म्हणतायत की गावचा पूर्ण विकास झालाय आता लोकांच्या काय गरजा पूर्ण आहेत पण त्याच विरोधी ग्रामसेविका म्हणतायत की लोक आम्हाला कुठल्याच गोष्टीला प्रतिसाद देत नाहीत हा विरोधाभास आहे मग ह्याला काय म्हणायचं विरोधाभास शंभर टक्के आहे लोकांचा लोकांना विकास दिसत नाही आणि लोकांना विकास बी केलेला नाही दिवसभर माणूस बे बावड्या गावासारखं एवढं मध्यवर्ती अठ्ठावीस गावातलं मध्यवर्ती गाव ठिकाण असणार दररोज या ठिकाणी येणारे जवळजवळ पाच हजार विद्यार्थी ते शिक्षणाला येतात इतकी परिस्थिती इतकं गाव मोठं आहे व्यापारपेठ चांगले आहे अशा परिस्थितीमध्ये लघवी लागली तर कुठं करायची संडासला एखाद्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या गोष्टीची सोय सुविधा नाही वरटते लोक की कुठं जायचं बाबा आम्ही काय करायचं असा प्रकार झालेला आहे आणि हे म्हणतात विकास झालेला आहे कुठला काय विकास झालेला नाही काय नाही विकास दिसला असताना मग कुठं आपण पाहतोय की सामाजिक कार्यकर्ते पंडितराव हे सगळ्याच लोकांनी ग्रामपंचायतीवर लोकांना आरोप केले आणि आपण ग्रामसभा वारंवार का तहकूब होत आहेत हा आज विषय घेतला होता परंतु एका बाजूला सत्ताधारी म्हणतात की गावचा पूर्ण विकास झालेला आहे जे की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या गावाचा विकास झाला आता विकास करण्याची गरजच काय पण दुसरीकडे त्याच ग्राम ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका अंबिका भावसे म्हणतात की आम्ही कुठली योजना काढली किंवा आता जी योजना निघाली घरपट्टी पाणीपट्टी त्याला पन्नास टक्के सवलत असून सुद्धा त्याला गावातील कोणताही नागरिक प्रतिसाद देत नाही त्याच्यामुळं हा सत्ताधारी आणि ग्रामसेविका प्रशासन म्हणजे जे प्रशासनातील लो लोक आहेत यांच्यातला जो विरोधाभास आहे तो आपल्याला दिसून येतोय त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्य काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या निवडणुकाला सामोरं जाताना हर्षवर्धन पाटलांना नक्कीच या टिकांना उत्तर द्यावं लागेल आणि या ग्रामसभा का वारंवार तहकूब होत आहेत एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव असताना सुद्धा त्या सुद्धा टीकेला उत्तर हे येणाऱ्या भविष्य काळात द्यावं लागेल मी इंदापूर टाइमसाठी मी राकेश कांबळे Bauda i